येवला शहरातील टिळक मैदान येथील सी डी पटणी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित येवला या पतसंस्थेचा बारावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी पतसंस्थेच्या वर्धापन दिनाला आलेल्या सभासद, ठेवीदार, खातेदार व हितचिंतकांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थापक Suraj Patni, chairman Apurva Gujarati, vice chairman Saurabh Ghodke, संचालक हितेश श्रीश्रीमाळ, विशाल गुजराती, मुश्रीफ शहा, गौतम मंडलेचा, पंकज भांबारे, मिलन अरोरा, हर्षा विजय पटणी, रुपाली सचिन पटणी, विजय निकाळे, मॅनेजर मयूर बोरा यांच्यासह कर्मचारी वृंद, अल्पबचत प्रतिनिधी उपस्थित होते. संस्थापक अध्यक्ष सूरज पटणी यांनी ठेवीदार तसेच खातेदारांचे आभार मानले.
दोन हजार तेरा साली सी डी पटणी नागरिक सहकारी पतसंस्थेची आम्ही स्थापना केली एक छोट्या खानी अ, छोट्या जागेत. सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि प्रेमामुळे संस्थेला एका वर्षात अ, चांगलं यश मिळालं, ठेवींचे आकडे वाढले. त्यावेळेस दोन हजार चौदा साली अ, आपले तालुक्याचे भाग्यविधाते अ, माजी उपमुख्यमंत्री नामदार अ, छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या हस्ते आणि आमदार नरेंद्र भाऊ दराडे, माजी अ, म्हाडा अध्यक्ष, माजी आमदार अ, मारुतराव पवार साहेब, अ, ज्येष्ठ नेते माणिक भाऊ शिंदे, अ, सहकार नेते अंबादासजी बनकर, अ, आमचे मोठे बंधू माजी नगराध्यक्ष निलेशभाई पटेल यांच्या उपस्थितीमध्ये दोन हजार चौदा साली आम्ही अ, त्या कार्यालयात, नवीन कार्यालयात वास्तूचं उद्घाटन मोठ्या थाटामाटात केलं. आज बारा वर्ष उलटल्यानंतर एक तप पूर्ण झालं आमचं. त्यामुळे अ, यावेळेस अ, वर्धापन दिन साजरा करण्याचा सर्वांचा मानस होता आणि अ, त्याप्रमाणे आम्ही मोठ्या उत्साहात सर्व संचालकांनी मिळून अ, सर्व सभासदांनी, ठेवीदारांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि अ, वर्धापन दिनाला शुभेच्छा दिल्या. अ, आपल्या संस्थेचे अ, जवळजवळ सतरा कोटीच्या अ, ठेवी आहेत. सतरा कोटी ठेवींपैकी अ, दहा अकरा कोटींचे कर्ज वाटप आम्ही केलेले आहे. त्या अकरा कोटींपैकी पंचावन्न टक्के हे गोल्ड लोन म्हणजे सोने तारण कर्ज आम्ही करतो व इतरही कर्ज अ, त्या कर्जदाराचा सिबिल रिपोर्ट असेल, अ, त्याच्या प्रॉपर्टीचा सर्च रिपोर्ट असेल, सगळी शहानिशा, सगळी चौकशी केल्यानंतर अगदी अ, त्याच्यावर व्यवस्थित अभ्यास करून सी एनचा अहवाल घेतल्यानंतरच आम्ही कर्ज वाटप करतो. कुठल्याही प्रकारचं बिनतारणी वगैरे कर्ज संस्थेने आजपर्यंत केलं नाही आहे. त्यामुळे अ, संस्था अतिशय अ, सुरक्षितरित्या आम्ही ती अ, अ, चालवण्याचा अ, प्रयत्न करतोय. आणि अ, ठेवींवर अ, कुठलेही असे आमिष दाखवून किंवा जास्त व्याजदर देऊन अ, कुठल्याही प्रकारचं ल स्कीम वगैरे संस्था करत नाही. साध्या सरळ सोप्या पद्धतीने अ, जे ज्या भावाने आपण डिपॉझिट घेतो, तर पुढे जर कमी व्याजदराने कर्जदाराला ते पुरवठा झाला तर कर्जदारालाही अ, ते अ, व्याज अ, ते कर्ज फेडणं त्यांना सोपं जातं. अ, त्या त्यामुळे एन पी एचा रेशोही अ, कमीत कमी ठेवण्यात अ, संस्थेला कायम यश आलेलं आहे. भविष्यात अ, अ, संस्था लवकरच क्यू आर कोडद्वारे व्यापाऱ्यांना अ, पैसे स्वीकारण्याचं अ, जी सुविधा आहे, अ, येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये त्याचं लवकरच लॉन्चिंग करून अ, येवलेकरांच्या सेवेत अ, संस्थेतर्फे आमच्याकडून प्रदान करण्यात येईल. दोन हजार तेरा साली अ, जैन समाजाची, पटणी समाजाची अ, एक पतसंस्था समाजाने माझ्यावर जबाबदारी टाकली. त्या काळचे आमचे मित्र श्री विजय गोसावी, मुर्शिद शाह, कुणाल दराडे, आम्ही सर्वांनी मिळून त्यावेळेस अ, संस्थेची स्थापना केली. आज म्हणता म्हणता संस्थेला बारा वर्ष पूर्ण होत आले. या छोट्याशा रोपट्याला एक अ, वटवृक्षाचं स्वरूप अ, आजपर्यंतच्या ठेवीदारांनी व सर्व खातेदारांनी, सभासदांनी आमच्या सर्व संस्थेवर त्यावेळेस ठेवला. त्यामुळे आम्ही खूप काटकसरीने आणि खूप प्रामाणिकपणे एक अ, आत्मीयतेने या संस्थेचं काम करतो आणि अ, याला खूप मोठं करायचं किंवा अ, याचं खूप अ, विस्तार खूप विस्तार खूप मोठा करायचा असं कुठलंही धोरण आमच्या डोक्यात नाही. जितकं आहे तितक्यात थोडक्यात का नसो, पण त्याला व्यवस्थितरित्या चालवायचं एवढंच आमचं एक उद्दिष्ट आहे. आणि सदर उद्दिष्टाला अ, येवलेकर अ, आम्हाला भरभरून प्रस- प्रतिसाद आणि आशीर्वाद देतात. त्याकरता बाराव्या वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त मी सर्व ठेवीदारांचे, सभासदांचे, सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन, आमचे सर्व संचालक यांच्यातर्फे, अ, सर्व सभासदांतर्फे एक संस्थापक म्हणून मी त्यांचे आभार मानतो.